नमस्कार, मी विजय राऊत, Kokan Vaibhavच्या आजच्या भागात आपलं स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे नगरपालिका आणि महापालिकांच्या निवडणुका अगदी जवळ आल्या आहेत, पण स्थानिक पातळीवर सध्या काय चाललंय काहीच कळत नाही. आपण आपली मेहनत करायची, नोकरी धंदा संसार सांभाळायचा, सरकारचा सर्व प्रकारचा टॅक्स भरायचा आणि हे राजकारणी स्वार्थासाठी आपला उपयोग करणार. एक काळ होता की पूर्वीचे राजकीय पक्ष आणि नेते इमानदार होते, प्रामाणिक होते. म्हणूनच आपण आपलं परम कर्तव्य समजून निवडणुकीची वाट पाहायचो आणि मतदान करायचो. पण आत्ताचं राजकारण पाहून अक्षरशः किळस येत आहे. त्यातही राजकारणात चाललेली घराणेशाही पाहता आपण मतदार किती मूर्ख आहोत याची प्रचिती येते. प्रामाणिकपणे विचार करता खूप वाईट वाटतं हे सगळं पाहून. जसं काही जनतेला एकदम मूर्ख समजून गृहीत धरून जो तो आपली राजकीय पोळी भाजत आहे. गेल्या काही दिवसात तर कोण कोणत्या पक्षात होता, आता कोण कोणत्या पक्षात आहे, कोण कोणाचा शत्रू आणि कोण कोणाचा मित्र झालाय काहीच कळेनासं झालंय. मजेचा भाग म्हणजे हे सगळे हरामखोर एकमेकाला भ्रष्टाचारी, घोटाळेबाज, गुंड, चोर आणि समाजाला लागलेला कलंक असं आरोप प्रत्यारोप करत जगभर फिरतात आणि वेळ आली की कालचा शत्रू आजचा मित्र म्हणत एकमेकांची पाठ खाजवतात. खरं तर आपणच मूर्ख ठरतो. आपण हे ओळखलं पाहिजे की समाजाचे खरे शत्रू कोण आहेत. ज्यांची जागा जेलमध्ये असायला हवी त्यांना आपण निवडून देतो आणि मग कायदा सुव्यवस्था बिघडली, रस्त्यावरती खड्डे पडले, पाणी टंचाई झाली, भ्रष्टाचार वाढला म्हणून बोंबलत बसतो. आता वेळ आली आहे, जागरूक व्हा. आपल्या मतांवर निवडून येऊन आपल्यावरच राज्य करणारे कोण असावेत याचा गंभीरपणे विचार करा. राजकारण्यांच्या पाठीमागे फिरणाऱ्या माझ्या सगळ्या तरुण मित्रांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही उद्याचं भविष्य आहात. चांगली नोकरी धंदा करून स्वतःचं आणि कुटुंबाचं पोट भरा, कुटुंबासोबत वेळ घालवा, आपल्या बायका पोरांवरती प्रेम करा आणि आई वडिलांची सेवा करा. देशभरात कमीत कमी पन्नास टक्के तरी अशी मूर्ख आणि सोकॉल भावी राजकारणी तरुण मंडळी आहेत जे फक्त कडक इस्त्रीचे कपडे घालून आई बापाच्या पैशाने गाडीत पेट्रोल टाकून मिंधेगिरी करण्यासाठी पुढाऱ्यांच्या मागे फिरत असतात. घरात आपलं म्हातारा बाप मोलमजुरी करतोय, आई लोकांची धुनी भांडी करते याची खंत त्यांना अजिबात नसते. कारण त्यांचं श्रद्धास्थान आणि काळीज कुठला तरी राजकारणी दादा, भाऊ, शेठ किंवा साहेब असतो.
माझी सर्व तरुण मित्र परिवाराला पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, ही सगळी दुनियादारी सोडा. नेता कमवतो त्याच्या सात पिढ्यांसाठी, तुमचं काय याचा विचार करा आणि स्वतःच्या आणि कुटुंबाच्या प्रगतीसाठी लक्ष केंद्रित करा. लोकशाही टिकवण्यासाठी आणि परिवर्तन करण्यासाठी सुशिक्षित आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला निवडून द्या, तरच लोकशाही खऱ्या अर्थाने टिकेल. धन्यवाद. आज आपण इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.